जनतेचं न्यायालय काय असतं हे बांगलादेशच्या घटनेने दाखवलं, असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये कट्टरपंथीयांनी हिंदूंच्या मंदिरावर, घरावर हल्ले केले असून काहींच्या दुकानाचीही तोडफोड केली आहे. याबाबत बोलताना उद्धव ठाकरे यांनी याला जनतेचं न्यायालय अशी उपमा दिली आहे. अशा संवेदनशील विषयावर असं वक्तव्य करणं आणि तेही एका हिंदुत्ववादी पक्षाच्या प्रमुखाकडून, ते कितपत योग्य आहे? काँग्रेसचे सलमान खुर्शीद म्हणतात, भारतातही बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. उद्धव ठाकरे म्हणतात, बांगलादेशमध्ये जे घडलं तीच खरी जनतेची ताकद आहे, तेच जनतेचं न्यायालय आहे. पवार साहेब व त्यांचा पक्ष तर अशा हिंदूंच्या विषयावर फार बोलत नाही. पाकिस्तान व इस्रायलमध्ये मुस्लिमांवर काही अन्याय झाला तर ते लगेच बोलतात, पण आता ते बोलणार नाही. या सगळ्या नेत्यांच्या वक्तव्यावरून यांना काय भारतात देखील बांगलादेश आणि इस्रायलसारखी परिस्थिती हवी आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. तर दुसरीकडे केंद्र सरकार सरकारी स्तरावर योग्य त्या हालचाली करत आहे. हिंदूंवरील अत्याचार कसे थांबतील, त्यांना आश्रय कसा देता येईल यासाठी सरकार करत असलेल्या उपाययोजनांना पाठिंबा न देता, सहकार्य न करता चर्चा करून तुमच्याकडे काही उपाय असतील तर ते सुचवा, असं वक्तव्य करून देशातील वातावरण गढूळ करण्यात हे नेते प्रयत्न करत आहे. उद्धव ठाकरेंनी बांगलादेशातील हिंसाचाराला जनतेचं न्यायालय म्हणणं कितपत योग्य आहे? शिवाय उद्धव ठाकरे त्यांच्या संपूर्ण पत्रकार परिषदेत हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या कट्टरपंथीयांच्या विरोधात एकही शब्द बोलताना दिसले नाही. त्यामुळे बांगलादेशमधील हिंदूंचं रक्षण करण्याची जबाबदारी केंद्र सरकारची आहे, असं म्हणून उद्धव ठाकरेंनी परस्पर हात झटकण्याचा प्रयत्न केला का, असाही प्रश्न निर्माण होतोय. राजकीय मतभेद विसरून मोदीजी तुम्ही पाऊल उचला, हिंदूच्या रक्षणासाठी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून साथ देऊ, असं तर उद्धव ठाकरेंनी म्हणायला हवं होतं, पण तसं उद्धव ठाकरे म्हणाले नाही. आणि अत्याचार करणाऱ्या कट्टरपंथीयांच्या विरोधात तर उद्धव ठाकरे यांनी एक ब्र शब्द सुद्धा काढला नाही. बांगलादेशातील भयंकर आणि भयानक स्थिती लक्षात न घेता उद्धव ठाकरेंचे विधान हे विचार करायला लावण्यासारखे आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या ज्यावेळी कुठेही हिंदूंवर अन्याय झाला तेव्हा ते ठणकावून बोलताना दिसले, परंतु आज त्याच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा वारसा उद्धव ठाकरे विसरत तर चालले नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. तसेच काँग्रेसच्या दारात लोटांगण घालून सत्तेच्या लाचारीसाठी उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाच्या विचारसरणीला तिलांजली तर दिली नाही ना, असा देखील प्रश्न विचारला जातोय.